विषारी पाण्यामुळे बुलढाण्यातल्या लोकांना टक्कल पडतंय आणि त्यामुळे खळबळ उडाली. मात्र आता त्याच बुलढाण्यातून आणखी एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. कारण बुलढाणा जिल्ह्यात तब्बल एकशे साठ ठिकाणचं पाणी पिण्यास आणि वापरण्यास अयोग्य असल्याचं कळत आहे. साम टीव्हीच्या हाती हा धक्कादायक अहवाल लागलेला आहे. जिल्ह्यात दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांमध्ये वाढ झाली आहे. प्रशासनानं आता दवंडी पिटली आहे. पाणी पिण्यास योग्य नाही अशी दवंडी पिटायला सुरुवात केलेली आहे.
जिल्हाभरातून तसेच लघु प्रयोगशाळा, उपविभागीय प्रयोगशाळा यांच्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्राकडून अणुजीव तपासणीसाठी माहे डिसेंबर अंतर्गत एकवीसशे दोन पाणी नमुन्यांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी एकशे तीन पाणी नमुने हे दूषित आढळून आलेले आहे आणि त्यांची टक्केवारी पाच टक्के आहे. दूषित आलेल्या पाणी नमुन्यावर योग्य प्रमाणात क्लोरीनची प्रक्रिया केल्यानंतर असा पाणी नमुना आपण सूक्ष्मजीवीय तपासणी पुनर्तपासणी केल्यानंतर पिण्यास योग्य आल्यानंतरच ते पाणी पिण्यासाठी वापरतो.